महानगरपालिकेच्या सावेडी प्रभाग कार्यालयाला आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अचानक भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या वर्कशीटची तपासणी केली. त्याचबरोबर सर्व कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. प्रभाग अधिकारी उमाप यांच्याकडून कामचुकार कर्मचाऱ्यांची माहिती घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. सर्वच कर्मचाऱ्यांचे वर्कशीट तपासणी मोहीम सुरू करावी असे आदेश आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे यांना दिले. ज्या नागरिकांची कर वसुली झाली नाही त्यावर जप्ती केली असणाऱ्या मालमत्तेवर बोजा चढून लिलाव प्रक्रिया राबवावी. तसेच शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकामे सुरू असून त्याचे साहित्य वाळू, वीट, खडी रस्त्यावर टाकली जात आहे. अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून कामकाजात हलगर्जीपणा झाल्यास कारवाई करण्यात येईल असा इशारा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी यावेळी दिला. डॉक्टर जावळे यांनी सावेडी प्रभाग कार्यालयाला अचानक भेट देऊन पाहणी केली. यावेळी आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे उपस्थित होते. यावेळी जावळे यांना अस्वच्छतेचे प्रदर्शन पाहायला मिळाले. यावर आयुक्तांनी नाराजी व्यक्त करत कर्मचाऱ्यांना कार्यालयामध्ये सकाळी स्वच्छता मोहीम राबवण्याचे आदेश दिले. त्यानंतर सावेडी प्रभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी सकाळी सात वाजल्यापासून स्वच्छतेची मोहीम हाती घेऊन मनपाचे सावेडी प्रभाग कार्यालय चकाचक केले. लवकरच कार्यालय परिसरात रंगरंगोटी केली जाणार आहे. तसेच गुटखा खाऊन थुंकल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. तसेच प्रभाग कार्यालय हद्दीमध्ये बांधकाम करत असताना रस्त्यावर साहित्य टाकल्यास मालकावर दंडात्मक कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती प्रभाग कार्यालयीन प्रमुख संजय उमाप यांनी दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.